श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच एखाद्या भक्ताला जर स्वामींनी चमत्कार केला त्याच्या आयुष्यामध्ये, म्हणजे सुरुवातीला कसं असतं की एखादा भक्त जर स्वामींच्या सेवेमध्ये आला सुरुवातीला, तर त्याला सुरुवातीला खूप अडचणींचा सामना करावा लागत असतो. त्याचं मन स्वामींच्या भक्तीमध्ये रमत नाही, परंतु हळूहळू जसं जसं तो स्वामींच्या भक्तीमध्ये पुढे पुढे जात असतो तर त्या पद्धतीनेच काही दिवस झाल्यानंतर त्या भक्ताला अनुभव हे यायला सुरुवात होत असतात. परंतु काही भक्त असे देखील आहेत की स्वामींची भक्ती करायला सुरुवात त्या भक्तांनी केली आणि त्यांना खूप सुंदर सुंदर अनुभव देखील आलेले आहेत. तर त्याचबरोबर काही भक्तांना अनुभव उशिरा येत असतात, परंतु अनुभव मात्र हे नक्कीच येत असतात. प्रत्येक भक्ताला स्वामी अनुभव हे नक्कीच देऊन जात असतात. तर मित्र आणि मैत्रिणींनो, एकदा जर स्वामींनी अनुभव द्यायला सुरुवात केली तर पावलोपावली क्षणोक्षणी स्वामी त्या भक्ताच्या नेहमी बरोबर राहत असतात. आणि जणू काही एखादा जसं लहानसं बाळ हट्ट करतं आणि आईवडिलांना सांगतं की हे हवं आहे ते हवं आहे, तर त्या पद्धतीने देखील एखादा भक्त स्वामींच्याकडे हट्ट करत असतो आणि स्वामींना प्रचिती मागत असतो. प्रत्येक वेळी काही ना काही दर्शन मागत असतात. तर त्याचबरोबर काही भक्त एवढे देखील स्वामींची भक्ती करतात की त्यांना ना म्हणजे स्वामींशिवाय दुसरं काहीच सुचत नाही. एवढी भक्ती म्हणजे सकाळ संध्याकाळ दिवसभर स्वामींचं नामस्मरण. तर एवढे भक्ती करणाऱ्या भक्तांना खूप स्वामींचे अनुभव प्रचिती ही नक्कीच स्वामी देत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच ज्याने आपलं आयुष्य स्वामींच्या चरणी अर्पण केलेलं आहे त्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये स्वामींनी त्यांची जागा खूपच मोठी केलेली आहे. आणि त्यांना म्हणजे त्यांनी एखादा शब्द तोंडातून काढावा आणि स्वामींनी पूर्ण करावा इथपर्यंत त्यांना स्वामींनी स्वामी त्यांचे हट्ट पुरवत असतात. तर मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच ना ईश्वराने भगवंताने एखाद्या भक्ताला एवढं प्रेम देणं ही काही साधी गोष्ट नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच जे स्वामींच्या सेवेमध्ये आलेले भक्त आहेत किंवा कोणत्याही देवाचे जे भक्त भक्ती करतात तर ते भक्त खरोखरच खूप अनमोल असतात आणि त्याचबरोबर ते भक्त खूप भाग्यवंत देखील असतात, कारण ईश्वराने त्या भक्ताची निवड केलेली असते. असाच कोणीही कोणत्याही देवाची भक्ती करू शकत नाही. त्या ईश्वराने त्या भक्ताला भक्ती करण्यासाठी निवड केलेली असते आणि त्यानंतरच तो भक्तीच्या मार्गावरती चालत असतो. तर मित्र आणि मैत्रिणींनो, प्रत्येक भक्ताचे अनुभव हे खूप सुंदर असतात, त्याचबरोबर खूप वेगवेगळे असतात आणि त्यात त्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक अनुभवातून खूप काही शिकण्यासारखं देखील असतं. तर मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी जो तुम्हाला अनुभव सांगणार आहे तो अनुभव देखील एक सुंदर असा अनुभव आहे आणि आजचा अनुभव एका काकूंचा अनुभव आहे. त्यांना म्हणजे त्यांना या अगोदर देखील खूप अनुभव देखील आलेले आहेत आणि त्याचबरोबर त्यांनी काही अनुभव शेअर देखील केलेले आहेत. तर आजचा अनुभव देखील खूप सुंदर आहे आणि त्यांच्या आयुष्यामध्ये ना त्या काकू अशा सांगतात की मी स्वामींना एखादी गोष्ट मागावी आणि स्वामींनी ती पूर्णच करावी. म्हणजे मी जर स्वामींना सांगितलं की मला स्वामी तुमचं दर्शन हवं आहे, तर स्वामी लगेचच कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये स्वामी दर्शन देतात किंवा पूजा वगैरे करत असताना स्वामी माझी पूजा तुम्ही स्वीकार केली का, तर एखादं फूल वगैरे लगेचच पडत असते. म्हणजे असं त्या काकूंना क्षणोक्षणी अनुभव आलेले आहेत. चला तर मग आताचा जो अनुभव काय आलेला आहे आणि आजचा अनुभव ना तो देखील एवढा सुंदर आणि अद्भुत अनुभव आहे, चमत्कार आहे. साक्षात ईश्वराने भक्ताला चमत्कार देणं, अनुभव देणं ही काही साधी गोष्ट नाही. चला तर मग त्या काकूंच्या आयुष्यामध्ये कोणता अनुभव स्वामींनी दिलेला आहे, त्याचबरोबर काकूंना एक म्हणजे सरप्राईज देखील मिळालेला आहे. चला तर मग काकूंचे दोन अनुभव आहेत, चला तर मग जाणून घेऊया त्या काकूंच्या शब्दामध्ये. काकू सर्वात प्रथम सर्वांना म्हणतात, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी स्वामींच्या सेवेमध्ये खूप वर्षापासून आहे आणि मला स्वामींनी खूप अनुभव देखील दिलेले आहेत. क्षणोक्षणी पावलोपावली स्वामींचे अनुभव मला येत असतात. माझी सून, माझा मुलगा हे दोघेही जॉब करतात आणि माझी एक मुलगी आहे, ती तिला तिला देखील दोन मुली आहेत आणि ती देखील खूप स्वामींची सेवा वगैरे करते आणि स्वामींच्या कृपेनेच ती देखील खूप सुखी आहे. आणि माझे मिस्टर ते देखील स्वामींच्या सेवेमध्ये आहेत आणि आमचं संपूर्ण कुटुंब स्वामीमय आहे. म्हणजे त्या माझ्या सुनेला आणि माझ्या मुलाला जॉबमुळे एवढं काही सेवा वगैरे करणं होत नाही, परंतु कधी कधी ती जेव्हा घरी असते तर तेव्हा ती प्रत्येक वेळी माझ्याबरोबर मंदिरात येते, तर प्रत्येक वेळी मला हातभारही लावतच असते. तर आजचा जो अनुभव आहे तो देखील मी आज तुम्हाला सांगणारच आहे, कारण मला ना खूप आनंद झालेला आहे. आजचा जो अनुभव म्हणजे असं वाटत आहे की कधी मी हा अनुभव सांगते आहे. तर असं झालं होतं की माझे मिस्टर हे फिरायला गोव्याला गेलेले होते. माझी सूनबाई आणि माझे माझा माझा मुलगा हे दोघेही जॉबला गेले होते. मग राहिले मी घरामध्ये एकटीच. तर मग जी कामवाली आमच्या घरामध्ये स्वयंपाक वगैरे करण्यासाठी येते तर ती देखील तिचं गावी कोणी आजारी होतं त्यामुळे ती तिकडे निघून गेली होती आणि घरामध्ये मी एकटीच होती. मग म्हटलं की जेव्हा आपण आज एकटीच आहे तर थोडं काय माझ्यासाठी चहा वगैरे घेतला आणि म्हटलं की आज स्वामींच्या केंद्रामध्ये जायचं आणि स्वामींची आरती वगैरे करायची. मग सकाळचं सर्व काही आवरल्यानंतर साडेसात वाजता स्वामींच्या केंद्रामध्ये गेले आणि तेथे तेथे स्वामींच्या केंद्रामध्ये गेल्यानंतर सकाळची जी भूपाळी जी आरती असते तर ती आरतीला म्हटलं की आज आपण त्या भूपाळी आरतीला जायचं. तर त्यावेळेस मग भूपाळी आरतीला गेले होते. तर असं झालं की साडेआठ वाजता जी भूपाळी आरती ती संपली आणि आरती वगैरे झालं तर म्हटलं की आज ना म्हणजे त्या दिवशी मला खूप आनंद झालेला होता. स्वामींच्या केंद्रामध्ये म्हटलं की आज निवांत बसायचं, कारण घरी काहीही काम नाही, आपल्यापुरतं घरी गेल्यानंतर एक भाकरी करायची आणि खायची. आता सकाळी लगे लगेच तर आपण जेवण करत नाही, म्हणून म्हटलं की तेथेच बसायचं आणि स्वामींची नामस्मरण वगैरे करत बसायचं. तर त्याप्रमाणेच आरती वगैरे झाली आणि मग तिथेच बसले. स्वामी चरित्र सारामृतमधील तीन अध्याय वाचले. त्यानंतर तारक मंत्र अकरा वेळा म्हणाले, स्वामींचा जप देखील केला आणि खूप वेळ तिथे बसल्यानंतर मग नऊ नऊच्या दरम्यान सर्व मंदिर खाली झालं, म्हणजे कोणीही तेथे थांबलं नाही, प्रत्येकजण आपापल्या मार्गाने निघून गेला. आणि कसं होतं की साडेदहाचा जो नैवेद्य असतो तर ज्याच्याकडे तो नैवेद्य असतो तर ती साडेदहाच्या आरतीचा जो नैवेद्य असतो तो ज्याच्याकडे असतो ती लोकं दहाच्या म्हणजे पावणे दहाच्या पुढे यायला सुरुवात करतात. पावणे दहाच्या नंतर तो नैवेद्य वगैरे स्वामींना दाखवला जातो आणि त्यानंतर साडेदहाच्या आरती केली जात होती. तर त्यावेळेस ना मग मी एकटीच मंदिरामध्ये बसलेली होती, कोणी सुद्धा मंदिरामध्ये नव्हतं, पूर्ण मंदिर पूर्ण बंद म्हणजे रिकाम होतं, एक काही सुद्धा नव्हतं तेथे. तर त्यावेळेस मग जो गाभाऱ्याचा दरवाजा असतो तो दरवाजा लावला तेथील काकांनी आणि त्यानंतर साडेदहाच्या आरतीच्या टायमिंगला म्हणजे जो नैवेद्य घेऊन येईल तर त्यांनी तो दरवाजा उघडायचा आणि त्यानंतर तिथे काय जे आहे ते पूर्ण स्वच्छ वगैरे करायचं, ताट वगैरे हे सर्व काही आतील कामे करायची. तर तो गाभाऱ्याचा दरवाजा त्यांनी बंद केला आणि ते निघून गेले. मी देखील तेथेच बसलेली होती, बाहेर कोणी सुद्धा मंदिरामध्ये नव्हता. आणि त्यावेळेस अचानकच सेवा वगैरे पूर्ण करून झाली आणि एकटीच शांत बसली होती. तर त्यावेळेस ना म्हणजे असं वाटलं की स्वामींचं खूप दिवस झालं, म्हणजे अक्कलकोटला गेलेल्या देखील दोन महिने झाले होते. तर म्हटलं की स्वामी आता खूप दिवस झालं काही सुद्धा तुम्ही चमत्कार केलेला नाही आणि तुम्ही मला काहीतरी दृष्टांत द्या, मला ना म्हणजे तुम्ही काहीतरी दृष्टांत हवा आहे, काहीतरी चमत्कार हवा आहे आणि इथे तसं तर कोणीच नाही आणि मी एकटीच आहे, त्यामुळे तुम्ही मला दर्शन द्या. म्हणजे तुम्ही कशाच्याही रूपात द्या, फुलपाखराच्या द्या, चिमणीच्या द्या, कशाच्याही रूपात द्या, एखाद्या व्यक्तीच्या रूपामध्ये द्या, परंतु स्वामी मला दर्शन हवं आहे असं म्हणून मग मी हट्टच पकडला. आणि त्यावेळेस ना मंदिरामध्ये कोणीच नव्हतं. मग मला आशा होती की इथे कोणीच नाही म्हटल्यानंतर मी आणि फक्त स्वामीच आहेत, मग स्वामी कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येऊन मला दर्शन हे नक्कीच देतील. मग त्यावेळेस मी स्वामींना मनोमन प्रार्थना करत होते की स्वामी या आणि मला दृष्टांत द्या, मला काहीतरी काहीतरी अनुभव द्या, तुम्ही काहीतरी चमत्कार करा, असे म्हणून मी स्वामींना प्रार्थना करत होते. आणि म्हणजे कसं होतं की पावणे दहाच्या नंतर ना जे नैवेद्यवाल्या नैवेद्यवाले लोक यायला सुरुवात करतात, मग नऊ वाजून गेलेल्या होत्या. मग मी म्हटलं की स्वामी आता ना मला काहीसुद्धा काम नाही आणि मी आता घरी जाऊन माझ्यापुरती एक भाकरी करणार आणि खाणार आणि त्यानंतर मी निवांत झाले, त्यामुळे मी आता इथून हलणारच नाही.
जोपर्यंत तुम्ही मला दृष्टांत देत नाही किंवा तुम्ही चमत्कार मला करून दाखवत नाही किंवा अनुभव मला काहीतरी द्या आणि त्यानंतरच मी इथून जाणार आहे. आणि त्यावेळेस असं झालं की स्वामींना अशी प्रार्थना करत होते आणि स्वामींजवळ म्हणजे प्रार्थना नाहीच, मी हट्टच करत होते की स्वामी मला तुम्ही काहीतरी दृष्टांत दिल्याशिवाय मी इथून जाणारच नाही, असं स्वामींना हट्ट चाललेला होता. आणि त्यावेळेस अचानकच सव्वा नऊच्या नंतर ना एक नैवेद्याचं ताट घेऊन एक एक व्यक्ती आतमध्ये आले आणि आल्यानंतर ते मला म्हणाले की आज तुम्ही गेला नाही, इथेच बसलेला आहे निवांत. तर हो म्हटलं आणि त्या त्यांनी गाभाऱ्याचा दरवाजा उघडला, ते आत गेले आणि आत गेल्यानंतर त्यांनी मला आतूनच सांगितलं की तुम्ही एवढं नैवेद्याचं ताट घासून आणता का, स्वच्छ करून आणता का? तर मग मी म्हटलं हो हो का नाही, मी इथेच बसलेली आहे, तर मी आणते ते ताट स्वच्छ करून. त्यानंतर ते ताट माझ्या हातामध्ये दिलं त्यांनी. मग मी गेले आणि ते ताट पूर्णपणे स्वच्छ वगैरे केलं. तर ते म्हणाले की तिथं गाभाऱ्यामध्ये आत जावा आणि स्वामींच्या तिथे गाभारा तिथं आतमध्ये ठेवा. तर त्यावेळेस मग मी ते ताट स्वच्छ केलेलं होतं त्यावरती घेऊन गाभाऱ्यामध्ये गेले आणि तेथे जाऊन ते ताट ठेवलं. आणि जेव्हा मी स्वामींकडे पाहिलं तर साक्षात ना स्वामी माझ्याकडे ब पाहून हसत होते. म्हणजे मी एरवी ती स्वामींची मूर्ती वगैरे पाहत असते, परंतु ते असे म्हणजे एवढे हसत वगैरे मला कधीच नव्हते दिसले. तर ते म्हणजे प्रसन्न होते, ते खूप सुंदर देखील दिसत होते, परंतु आज ना ते चक्क माझ्याकडे पाहून हसत होते. त्यांच्या मूर्ती, त्यांच्या चेहऱ्याचा हावभाव बदललेला होता आणि जणू काही साक्षात एखादी व्यक्ती आपल्याकडे बघून हसत आहे असा म्हणजे मी स्वामींच्याकडे पाहिलं आणि मला तशा प्रकारे दिसू लागलं की स्वामी माझ्याकडे बघून हसत आहे. तर मी खूप वेळ तेथे स्वामींच्याकडे बघून हसत होते आणि स्वामी देखील माझ्याकडे बघून हसत होते. तर असा खूप वेळ गेल्यानंतर म्हणजे स्वामींनी जे हसणं होतं ते देखील बंद केलं नव्हतं आणि मी देखील त्यांच्याकडे बघून हसत होते. खूप वेळ गेल्यानंतर त्या जे नैवेद्याचं ताट होतं त्या आलेली व्यक्ती तर त्या आतमध्ये आल्यानंतर मी स्वामींना हात जोडले आणि बाहेर गेले आणि स्वामींना म्हटलं, खरोखरच स्वामी तुमची लीला ना अगाध आहे. तुम्ही कधीच कोणत्याच भक्ताला म्हणजे त्याने हट्ट करावा आणि तुम्ही करू नये. खरोखरच स्वामी तुम्ही आईचं रूप आहे आणि तुम्ही ना या रूपामध्ये मला चमत्कार दिला, म्हणजे मला साक्षात तुम्ही माझ्याकडे बघून हसला. त्या स्वामींची तर प्र मूर्ती तर आहेच, परंतु त्यामध्ये तुम्ही साक्षात उतरून मला दर्शन दिलं, हे यापेक्षा माझं मोठं भाग्य असू शकत नाही. आणि हे खरोखरच माझ्यासाठी खूप मोठा अनुभव देखील होता. कारण माझ्या या संपूर्ण गोष्टींमध्ये ना मला विश्वासच बसत नव्हता की साक्षात स्वामींनी माझ्याकडे बघून हसत होते, म्हणजे ही काही साधीसुधी गोष्ट नाही आणि माझ्यासाठी खरोखरच खूप मोठी गोष्ट आहे. मी तर एवढं मोठं स्वामी मला अनुभव देतील, एवढा मोठा चमत्कार माझ्या बरोबर करतील याचा विश्वास सुद्धा मला नव्हता. मला असं वाटत होतं की स्वामी काहीतरी फुलपाखरू वगैरे माझ्या हातावरती बसेल किंवा कोणीतरी एखादी व्यक्ती मला स्वामींसारखी दिसेल असं मला वाटत होतं, परंतु साक्षात स्वामीच माझ्याकडे बघून हसले, त्यामुळे मला खूप आनंद झाला. आणि जसं मी स्वामींना सांगितलेलं होतं की जोपर्यंत तुम्ही काहीतरी दृष्टांत मला देत नाही, मला काहीतरी चमत्कार अनुभव तुम्ही देत नाही तोपर्यंत मी इथून जाणार नाही. तर असाच स्वामींना हट्ट केल्यामुळे कदाचित स्वामींनी मला साक्षात दर्शन दिलं आणि त्यानंतर मग मी स्वामींना प्रार्थना वगैरे केली आणि त्यांचा आशीर्वाद देखील घेतला. त्यानंतर मग मी घरी आले. स्वामींना म्हणजे मला एवढा आनंद झाला की म्हणजे मी हट्ट केला आणि स्वामींनी तो पूर्ण केला, हा एक अनुभव. आणि त्यानंतरचा दुसरा अनुभव म्हणजे माझी जी मुलगी आहे तर तिला दोन मुली आणि तिची मुलगी फॉरेनला शिकत होती. तर खरोखरच ती ना म्हणजे एवढं ती म्हणते की स्वामींची कृपा ना खरोखरच खूप मोठी आहे आणि ती देखील तिची आई देखील म्हणजे माझी मुलगी देखील स्वामींची सेवा वगैरे करत असते. आणि त्याचबरोबर माझ्या घरामध्ये देखील स्वामींची म्हणजे माझ्या मुलीला देखील स्वामींची खूप ओढ आहे आणि तिची मुलगी देखील स्वामींची सेवा म्हणजे स्वामींवर विश्वास ठेवते, स्वामींची सेवा करते आणि ती म्हणते की जे काही आम्ही आहे ते फक्त आणि फक्त स्वामींच्यामुळेच आहे. आणि तिला जो जॉब मिळाला तो देखील तिने ती म्हणाली की स्वामींच्या कृपेनेच जॉब मिळाला, परंतु तिने ही जी गोष्ट आहे की तिला जॉब मिळालेला कारण तिनं तिचं शिक्षण चालू होतं त्यावेळेस आणि अचानकच तिचं पेमेंट झाल्यानंतर तिने डायरेक्ट माझ्या खात्यावरती पाच हजार रुपये पाठवले आणि म्हणाली की आजी माझा पहिला पगार झालेला आहे आणि आजी तुला या पाच हजाराचा तू ड्रेस घे किंवा साडी घे, काहीही घे जे तुला पसंत पडेल आणि त्यानंतर ना तू मला फोटो पाठव की तू कोणत्या कशा प्रकारचा ड्रेस घेतलेला आहे किंवा साडी, आणि त्यानंतर मी ज्यावेळेस इथून घरी येईल ना तर त्यावेळेस तू मला त्या ती ड्रेस किंवा साडी मला घालून दाखवायची, तर म्हणजे तिथे मी जेव्हा येईल तर त्याच ड्रेस किंवा साडीवरती तू यायचं, तुला जे काही आवडेल तर तू ते खरेदी कर. तर ते जो जोपर्यंत तिला जॉब लागला तर तेव्हापासून तिने काहीसुद्धा सांगितलं नव्हतं. जेव्हा तिची पेमेंट झाली त्यानंतरच तिने सर्वात अगोदर आजीला तिनं म्हणजे मला तिनं पाच हजार रुपये पाठवले आणि मला म्हणाले की तुला जे काही हवं ते तू घे. आणि त्यानंतर तिनं तिच्या आईला देखील पैसे पाठवले पाच हजार आणि आईला म्हणाली आई तू देखील काहीतरी घे. आणि मग ती म्हणाली की सर्वात मोठं म्हणजे मला देखील खूप आनंद झाला की माझी नात सर्वात अगोदर म्हणजे तिच्या आईच्या अगोदर देखील मला पैसे पाठवते, म्हणजे मला देखील खूप म्हणजे डोळ्यातून अश्रू आले. आणि त्यानंतर ना मी तिला म्हणाले की तुझ्या आईला अगोदर पाठवायचे सोडले आणि मलाच अगोदर तू पैसे पाठवले. तर ती म्हणाली की तू अगं आईची आई आहेस आणि तुझं स्थान खूप मोठं आहे, तू खूप मोठी आहेस आणि त्याचबरोबर तू आम्हाला खूप जीव देखील लावलेला आहे आणि तुझ्यामुळेच आम्ही जे काही आहे ते तुझ्यामुळे आहे आणि त्यामुळे सर्वात मोठा मान हा तुझा आहे आणि त्यामुळेच मी तुला पैसे पाठवले. त्यानंतर तिने आईला पैसे पाठवले. वडिलांना फोन करून तिने सांगितलं की बाबा तुम्ही आता माझ्या शिक्षणाचा खर्च अजिबात सुद्धा घेऊ नका, मी जॉब करते आहे आणि माझा जो जॉब आहे त्याच पैशामध्ये माझा शिक्षण देखील मी पूर्ण करणार आहे. आता तुम्ही माझ्या शिक्षणाची अजिबात काळजी करू नका, जे काही आता मला लागतील पैसे ती माझ्या स्वतःच्या जॉबवरतीच मी भागवणार आहे. तर म्हणजे एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला की वडील देखील म्हणजे माझ्या मुलीला दोन मुलीच आहेत, तर ते देखील म्हणाले की खरोखरच माझ्या मुली खूपच स्वभावाने सुंदर आणि खरोखरच मी सांगते की माझ्या नातीचा स्वभाव खूप गोड आहे आणि खूप प्रेमळ देखील आहे आणि तिचा सर्वात जास्त जीव माझ्यावरती आहे. त्यामुळे प्रत्येक वेळी ना पावलोपावली आणि ती देखील म्हणजे मला स्वामींचे अनुभव आले आणि त्यामुळेच तर स्वामींच्या कृपेनेच ती देखील म्हणते की स्वामींच्या कृपेनेच आज आम्ही जे आहे ते स्वामींमुळेच आहे. तर ती माझी नात पुन्हा म्हणाली की मी आता जसजसा पगार मिळेल त्यानंतर वडिलांना, माझ्या म्हणजे मामांना, मामींना सर्वांना मी काही ना काही गिफ्टही नक्कीच करणार आहे. परंतु जसा जसा माझ्या शिक्षणाचा खर्च आणि त्यातून मग दुसऱ्या पगारामध्ये, तिसऱ्या पगारामध्ये, परंतु सर्वांना काही ना काही हे नक्कीच घेणार आहे. तर तिचं ते बोलणं कुतूहलाने खरोखरच खूप गोड देखील बोलते आणि ती फॉरेनमध्ये राहून सुद्धा स्वा एवढं म्हणजे शिक्षण शिक्षण करते, पुन्हा जॉब करते आणि त्याचबरोबर तिचा जो डबा आहे, जो स्वयंपाक आहे ती स्वतःच्या स्वतः बनवत असते. तिच्या आवडीची भाजी ती स्वतः बनवत असते, अजिबात सुद्धा हॉटेलमध्ये जात नाही किंवा मेस सुद्धा तिने लावलेली नाही. जे म्हणजे आपले जे इंडियन पदार्थ आहेत ते सर्व पदार्थ ती तेथे बनवते आणि स्वतः खाते. भाजी भाकरी बनवते, भेंडी बनवते, पालकची भाजी बनवते, वांग्याची भाजी बनवते. जे काही तिला आवडतं ना ते सर्व काही जसं इकडे आपल्या इकडे बनवतात आणि जे पदार्थ खातात ते सर्व पदार्थ तिथे ती खात असते. प्रत्येक गोष्ट ती स्वतः बनवत असते आणि ख- खरोखरच तिला ना म्हणजे तिचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. तिला एवढं म्हणजे स्वामींची सेवा म्हणजे स्वामींचं नामस्मरण वगैरे ती करत असते. तिला ना कोणत्याच गोष्टीचा कंटाळा मात्र कधीच येत नाही. कधीच सुद्धा ती अशी म्हणत नाही की मी थकली आहे, की मला कंटाळा आलाय, आज मी ऑर्डर करते. अजिबात नाही. ती त्या त्यातून उठत असते आणि स्वतःसाठी काहीतरी बनवून स्वतः ते म्हणजे बनवत असते स्वतः स्वतःसाठी. ती म्हणते की आपण जर चांगलं तर आपल्या जर हेल्थ चांगली राहत असते, त्यामुळे आपण कधीच कोणत्या गोष्टीचा आळस वगैरे करायचा नसतो. तर त्यामुळे ना कधी पण एखादी गोष्ट ती एवढी आवडीने करते आणि प्रत्येकाला तेवढाच जीव लावते, तेवढेच सर्वांवर प्रेम देखील करत असते. तर ही म्हणजे हा माझा दुसरा अनुभव की माझ्या नातीने स्वामींच्या कृपेने तिला फॉरेनमध्ये जॉब लागला आणि तिनं त्या बदल्यात मला पाच हजार रुपये देखील पाठवले. म्हणजे स्वामींची कृपा माझ्यावरतीच नाही तर माझ्या नातीवरती देखील झालेली आहे आणि माझ्या संपूर्ण कुटुंबावरती स्वामींची कृपा आहे. परंतु मला मी जर स्वामींच्या पुढे एखादी गोष्ट मागितली तर स्वामी कधीसुद्धा नाही म्हणत नाहीत. आणि त्याचबरोबर प्रत्येक वेळी ना मी स्वामींची कसे स्वामी भक्त वाढतील आणि त्या त्याचबरोबर मी प्रत्येकाला स्वामींविषयी सांगत असते, मला आलेले अनुभव मी प्रत्येकाला सांगत असते आणि यामुळे खूप लोक असे आहेत की स्वामींच्या सेवेमध्ये आलेले आहेत. आणि हेच मी माझं स्वतःचं खूप मोठं भाग्य समजते की मी एखाद्याला जर स्वामींविषयी सांगितलं तर ते लगेचच स्वामींची सेवा वगैरे करत असतात आणि त्याचबरोबर त्यांना विश्वास देखील बसतो. त्यामुळे कधीसुद्धा ते काहीसुद्धा क म्हणजे एखाद्याला सुद्धा असं वाटत नाही, कारण आमच्या घरामध्ये एवढं स्वामींचं स्थान मोठं आहे की माझ्या संपूर्ण शरीरामध्ये एक थेंब जरी साधा म्हटलं रक्ताचा तर तो देखील स्वामींचाच आहे. त्यामुळे माझं संपूर्ण आयुष्य स्वामींच्या चरणी आहे आणि त्यामुळे स्वामींच्या म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये किती बदल झालेले आहेत हे पाहूनच खूप लोक स्वामींच्या सेवेमध्ये येतात. आणि खूप वेळा अक्कलकोटला जाय जेव्हा जायची जायचं असतं तर तेव्हा देखील माझ्याबरोबर खूप अनेक नवनवीन स्वामी भक्त जोडले जातात आणि त्यानंतर ते अक्कलकोटला जातात, तेथून ते स्वामींची सेवा करण्यासाठी स्वामींची मूर्ती जपमाळ वगैरे घेऊन येत असतात आणि स्वामींची सेवेकरी वाढवत असते. तर हे माझं म्हणजे माझ्याकडून स्वामी करून घेतात हे मी असंच म्हणत असते, परंतु जेव्हा मला स्वामींची म्हणजे ओढ वाटते तर तेव्हा स्वामी काही ना काही माझ्या आयुष्यामध्ये हे नक्कीच चमत्कार करत असतात. तर हेच माझे अनुभव होते. सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर खरोखरच मित्र आणि मैत्रिणींनो, या काकूंचे अनुभव खूप सुंदर होते, कारण एवढं स्वामींच्या जवळ जाणं म्हणजे साधी गोष्ट नाही. कधीही एखादी गोष्ट स्वामींना मागितली आणि स्वामींनी ती लगेचच पूर्ण करणे म्हणजे ही काही साधी गोष्ट नाही. म्हणजे त्या मावशींचा एवढा स्वामींवर विश्वास आहे आणि त्याचबरोबर त्या एवढी सेवा करतात की त्यांचं प्रत्येक गोष्ट स्वामी ऐकतात आणि त्यांची इच्छा पूर्ण करत असतात. म्हणजे एखाद्या भक भक्ताने जर स्वामींजवळ हट्ट केला की स्वामी मला प्रचिती हवी आहे, मला अनुभव हवा आहे आणि लगेचच स्वामी पूर्ण करतात, म्हणजे तो भक्त देखील स्वामींच्या किती जवळ गेला असेल हे देखील खूप महत्त्वाचे आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, त्यामुळे कधीही विश्वासाने केलेली सेवा वाया जात नसते. क्षणोक्षणी पावलोपावली स्वामी अनुभव हे नक्कीच देत असतात, परंतु त्या देवावरती, ईश्वरावरती, भगवंतावरती विश्वास असणे ते देखील खूप महत्त्वाचे आहे. आणि कधी कधी तुम्ही हे देखील पाहिलं असेल की एखाद्या भक्ताला तो सेवा वगैरे करत असतो, परंतु त्याला अनुभव एवढे येत नाही, त्यामुळे कधी कधी त्याच्या मनामध्ये चलबिचल होत असते. परंतु मित्र आणि मैत्रिणींनो, तो सेवा करतो परंतु तो ईश्वरावरती, त्या भगवंतावरती किती विश्वास ठेवतो हे देखील तेवढेच महत्त्वाचे आहे. त्यामुळे म विश्वास देवावरती ठेवणं, स्वामींवरती ठेवणं हे देखील तेवढंच आहे. तुमच्याकडून सेवा कमी होऊ द्या, जास्त होऊ द्या, याचा विषय नाही. तुम्ही कोणतीही सेवा करा, नामस्मरणाने देखील स्वामींनी स्वामींचे खूप चमत्कार काही भक्तांना पाहायला मिळालेले आहेत. कोणताही कोणतीही सेवा कमी नाही, प्रत्येक सेवा ही सर्वश्रेष्ठ सेवा असते. मग ती तारक मंत्र असो, नामस्मरण असो, स्वामी चरित्र सारामृतच्या अध्यायांचं पठण असो, काहीही असो, कोणतीही सेवा कधीच कमी नसते, परंतु तिथे विश्वास महत्त्वाचा असतो. तुम्ही साधी सोपी जरी नामस्मरण जरी स्वामींचं काम करत करत जरी केलं, कारण वेळ नाही आणि आता म्हणजे जग हे एवढं स्पीडनं चालत आहे की काही लोकांना काहीच वेळ भेटत नाही, तर त्यावेळेस ते नामस्मरण चालत चालत, प्रवास करत करत, काम करत करत सुद्धा नामस्मरण करून स्वामींचे अनुभव त्या भक्तांच्या आयुष्यामध्ये भरपूर झालेले आहेत. त्यामुळे तुम्ही कोणती सेवा करता ही महत्त्वाची नाही, तर तुम्ही क म्हणजे केलेली सेवा आणि त्याचबरोबर किती विश्वासाने सेवा करता हे तेवढेच महत्त्वाचे आहे. त्यामुळे तुम्ही सेवा जशी जमेल त्या पद्धतीने करा. स्वामींच्या सेवेमध्ये नामस्मरण करताना कोणत्याही वेळेचे, काळेचे, अटीचं काही सुद्धा नाही. तुम्ही प्रवास म्हणजे काम करत करत देखील स्वामींचं नामस्मरण करू शकता, परंतु त्या देवावरती विश्वास तेवढा असणे हे देखील तेवढेच महत्त्वाचे आहे. विश्वासाने जर ईश्वराला ईश्वरावरती, भगवंतावरती जर विश्वास ठेवला तर विश विश्वासाने जग जिंकता येते. त्यामुळे तुमचा त्या देवावरती किती विश्वास आहे हे देखील तेवढेच महत्त्वाचे असते. तर मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या काकूंचा अनुभव खूप सुंदर होता. तुम्हाला देखील या काकूंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. जर तुम्हाला स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी येथे तुम्हाला व्हॉट्सअप नंबर देते. या नंबरवरती तुम्ही तुमचा अनुभव शेअर करायचा आहे. आणि जर तुम्हाला जर तुम्हाला एखादा अजून अनुभव आलेला असेल तर लहान मोठा असो, परंतु तुम्ही कमेंटमध्ये जरी अनुभव शेअर केला तरी देखील हरकत नाही. तर ज म्हणजे जेव्हा तुम्ही एक अनुभव शेअर करता तर तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव हे नक्कीच देत असतात. आणि तुम्ही एक अनुभव शेअर केल्याच्या बदल्यात स्वामी त्या त्या अनुभवामुळे एखादा भक्त जर घडला तर याचे पुण्य देखील तुम्हालाच मिळत असते. आणि भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहे, प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करायचे आहे. त्यामुळे स्वामी प्रत्येक भक्ताने स्वामींचे अनुभव हे नक्कीच शेअर करायचे आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. तुम्ही पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा, श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.